राम राम मंडळी, या वांग्यात एक सरी आड कोबीज केलाय, त्याचा आज पहिला तोडा चालू करणार आहे. मग आता कठीण कठीण निबार बघूनच गड्डे काढायला लागतात, एक सवनी काही गड्डे याचं निघत नाही, म्हणून ते आता तोडाय चालू करणार आहे मी. ह्यो आता गड्डा काढायला आलाय बघा, ह्यो निबार झालाय. ही कसा हलगी वाजल्यागत वाजतोय बघा ह्यो, असं वाजल्यावर ही गड्डा काढायचा. ह्यो गड्डा जरा अजून मऊ आहे. ह्यो आता ही दोन गड्डे काढायला नाहीत, तिसरा आलाय काढायला. मग आता आल्याला आल्यालाच कोबीचं गड्डे काढून घ्यायचं.
त्याला अशी चार चार पानं ठेवूनच गड्डा काढायचा आणि असा ठासून काढायचा, हे क्लिअर निघते.
आल्याला आल्यालाच गड्डे काढ.
पाटी भरली आता वतून या जाऊ.
हे गड्डा असं चटई नाहीतर ताडपत्री हातरूनच त्यावर वतायचं, नाही खाली जमिनीवर वतायचं नाही. हे असं काढून संग संग एक ठिकाणी आणूनच वतायचं आणि मग 20-20 किलोच्या बॅगा भरून मगच टेम्पोला टाकायच्या. हे असं प्रत्येक गड्ड्याला वाकून काढायचं, पुन्हा पाठीत उभं राहून टाकायचं. म्हणताना मला म्हटलं जमत नाही, तू तू काढ बाबा, मी पाट्याने येतो.
ही खाली खोडाला एक चार चार पानं ठेवायची, म्हणजे याला परत आणि फूट होत्या, नाहीतर फूट होत नाही मग.
गड्डा पाठीत टाकताना फिरून फिरूनच पाठी भरून घ्यायची, म्हणजे काढणाऱ्याला बी सोपं जातंय आणि कुठं पाठीला हे आहे ते काय नेणाऱ्याला दिसत नाही हो, ती काढणाऱ्याला दिसतंय, पण आपणच फिरून फिरून गड्डा घ्यायचा पाठीत.
ती दोघं जण लागल्यात कोबीज काढायला. मग त्याशी म्हटलं तुम्ही काढा कोबीज, तर मी स्वयंपाक तर करतो. मग चुलीवर घातले आता अंडी शिजत. तवर म्हटलं 2 ढबू मिरच्या, 2 कांदा आणि एक टमाटर तर चिरून घ्यावं बारीक. असं सगळं बारीक चिरून घ्यायचं. आता अंडी शिजल्यात का बघतो. आता या अंड्याची वरची कवच फुटल्यात, ही आता अंडी चांगली शिजल्यात. आता या अंडी शिजल्यात, खाली उतरून घेतो. आता गार व्हायला ताटात अंडी काढून घेतो. अशी पाणी नितळूनच अशी अंडी काढून घ्यायची. आणि गार झाल्याशिवाय बी अंडी सोलाय येत नाही ती. आणि गार झाल्यावरच अंडी सोलायची, म्हणजे सरासर सोलतात मग. आता ह्याच्यात जरा गार पाणी ओतून ठेवायचं, म्हणजे अंडी लवकर गार होत्यात. आता अंडी गार होस्तोवर कढई ठेवून जरा कांदा टमाटो भाजून घ्यायचं. आता कढई गरम झाले, ह्याच्यात तेल ओतायचं. तेल बी चांगलं काढल्याशिवाय हे जिरं टाकायचं नाही. एक चमचा जिरं टाकतो यात. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा या तेलात. कांदा तेलात लालसर होस्तोवर भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की मगच हे टमाटर टाकायचे. कांदा भाजत आला की नाही मगच टमाटर टाकायचं. आता टमाटोला पाणी सुटतं या, आणि मग कांदा भाजत नाही लवकर. आता ही अंडी बी गार झाली, आता सोलून घेतो की. अंडे शिजत घालताना जरा मीठ टाकायचं, म्हणजे अंड्याची कवच लगेच निघते ती. हो काय कशी कवच निघते लगेच.
मार्केटला 1-2 वाजता सौदा होतोय. मग आता टेम्पो याचं बी टायमिंग झालंय म्हणताना आता 2 सऱ्या काढल्या, एवढ्या बॅगा भरल्यात आणि प्रत्येक बॅगेत एक 15-16 15-16 गड्डे मात्यात. तर ही 20 किलो 20 200 असं बॅगा भरायला लागतात बघा या.
मग आता घटकाभरात टेम्पो येईल. टेम्पो आला की या बॅगा नेऊन टेम्पो टाकतो.
अशी अंडी सोलून घ्यायची. तवर टमाटून कांदा बी चांगलं भाजले. आता हे चिरलेली मिरची यात घालतो आणि ही बी तेलात चांगली भाजून घ्यायची मिरची बी. आणि आलं लसूण बी चेचलेलं हे भाजून घ्यायचं या तेलात. आता हे सगळं तेलात भाजस्तोवर तर अंडी चिरून घेतो. आता या अंड्याचं 4 भाग करून घ्यायचं. आता ही अंडी चिरून घेतल्यात आणि आता हे 2 अंडी वरनं khisun घालायला ठेवल्यात. आता याच्यात कसुरी मेथी, जिरं पावडर, धन पावडर, एक पळी चटणी आणि जरा हळद आता याच्यात घालायचं. आता हे सगळं तेलात चांगलं भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यात अंड घालायचं. आता हे सगळं तेलात चांगलं भाजलंय. आता हे चिरलेले अंडी यात घालायची. हे अंड तेलात चांगलं खालवर करून घ्यायचं आणि मग त्यात पाणी घालायचं. आता याच्यात जरा पाणी घालतो. आता हे 2 अंडी ठेवलेले बारक्या किसणीत khisun घालायचे. khisun घातलं का नाही कालवण बी मिळून येतं या आणि खायला चांगलं लागतंय. जरा मीठ घालून घेतो. वरनं जरा कोथिंबीर बी घालायची आणि असं हे रबरबीतच करायचं, लय पातळ करायचं नाही. हे चिरून आणि khisun केलेला अंडा मसाला खायला तयार आहे बघा. कोबीज काढून त्यांनी येतील जेवायला, तर जरा कांदा तर चिरून घेतो.
थंडीच्या दिवसात माणूस पाणी पित नाही, त्यानं भुका लागते त्या. आणि त्या रानात काम केलं की भुका लागते त्याच हो. जेव्हा येतील तो जर वाढून तर ठेवतो. या जेवा या.
झाले काय?
झाले झाले जेवा.
अगं कोबीचा एरदाऱ्या घालून का नाही भुका लागल्यात बघ.
म्हणूनच लवकर आवरलो व जेवा इशीला भुका लागतात म्हणून.
आणि त्यात अंड्यात कालवून बी चांगलं झालंय ग.